कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवार 17 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजून 33 मिनिटांनी सुरू होणार आहे. ही तारीख मंगळवार मार्च रोजी रात्री 10 वाजून 9 मिनिटांनी संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ गणपतीच्या पूजेला विशेष महत्त्वाची असते. त्यामुळे सोमवार 17 मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी सकाळी प्रथम लवकर उठावे, स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. त्यानंतर घर आणि पूजास्थान स्वच्छ करावे. नंतर पूजेच्या ठिकाणी एक पवित्र स्थूल ठेवावा आणि त्यावर श्री गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. गणपतीसमोर तुपाचा दिवा लावावा. देवाला पिवळ्या फुलांची माळ किंवा दुर्वा अर्पण कराव्या. देवाला टिळक लावावा. त्यांना मोदक आणि मोतीचूरचे लाडू अर्पण करावे. ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचा व्रत कथा वाचावी. शेवटी देवाची आरती करून पूजेची सांगता करावी. नंतर घरी आणि इतर लोकांना प्रसाद वाटप करावा. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, मानसिक शांती मिळते, जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, आत्मविश्वास वाढतो, जीवनात अन्न आणि पैशांचे भांडार जे आहे तर ते वाढत असतात. तर अशा पद्धतीने संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती आपल्याला सोमवारी 17 मार्च रोजी साजरी करायची आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत भगवान श्री गणेशाला समर्पित असतं. भगवान श्री गणेश जे आहेत तर ते बुद्धीचे देवता आहेत, संकटमोचक आहेत. त्यांची पूजा उपासना केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होत असतो आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्याची बरकत होत असते. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला मसूर डाळीचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे कोणताही शत्रू आपला 2 दिवसात संपेल, घरात पैसाच पैसा येईल, आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य संपून जाईल, मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. 17 मार्च वार सोमवार या दिवशी गणपतीची विशेष सेवा आपल्याला करायची असते, कारण संकष्टी चतुर्थीचं व्रत जर आपण केलं तर जीवनातील सर्व पापांपासून आपली सुटका होत असते. भगवान श्री गणेश जे आहेत तर ते बुद्धीचे देवता आहेत, संकटमोचक आहेत आणि विघ्नहर्ता आहेत.
आणि गणेशाची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळेच गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात आणि हे उपाय जर आपण केले तर श्री गणेशाची आपल्यावरती भरभरून कृपा होत असते. रोजच्या तुलनेमध्ये पृथ्वी तलावरती संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे गणेश तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असतात. या तत्वांचा आपल्याला फायदा होतो ज्यावेळेस आपण हे सर्व उपाय सेवा करत असतो. त्यामुळे आपल्याला हे उपाय करत असताना, सेवा करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन न देता हा उपाय करायचा असतो. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे, श्री गणेशाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आजूबाजूला कुठे जर गणेशाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला श्री गणेशाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर हा मसूर डाळीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी लाल मसुराची जी डाळ असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. अख्खे सगट जर लाल मसूर तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेतले तरीही चालेल किंवा डाळ जरी घेतली तरीही चालेल, काहीच अडचण नाही. पण आपण हा उपाय का करत आहोत तर बघा, आपल्या घरामध्ये सतत जर तुमच्या पती पत्नीमध्ये भांडणं होत असेल, पती पत्नीमध्ये जर एकोपा नसेल, त्याचबरोबर मेहनत करताय, कष्ट करताय पण तरीही त्या मेहनतीचं कष्टाचं चीज होत नसेल, घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नसेल, कुठे ना कुठे तो नेहमी खर्च होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आहे, एखादं शुभ कार्य ज्यावेळेस घरामध्ये घडतं त्यावेळेस प्रत्येक त्या शुभ कार्यांमध्ये अडचण येत असेल, तुमची एखादी शारीरिक मानसिक इच्छा असेल ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर तुमच्या अशा अनेक समस्यांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय का आपण करत असतो बघा, जी लाल मसुराची जी डाळ असते तर ती मंगळ ग्रहाचं कारक असते आणि मंगळ ग्रह कशाचा कारक असतो तर मंगळ ग्रह व्यक्तीचा स्वभाव, त्याचबरोबर व्यक्तीच्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि पैशांच्या संबंधित मंगळ ग्रह कारक असतो. त्यामुळे जर आपला मंगळ ग्रह खूप स्ट्रॉंग असेल तर जीवनामध्ये कधीच आपल्याला पैशांची अडचण येत नाही. त्याचबरोबर आपला स्वभाव जो आहे तर तो शांत राहतो, मन जे आहे तर ते निर्मळ राहतं. त्यासाठीच आपल्याला हा मसूर डाळीचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना तुम्ही भक्तीने आणि श्रद्धेने करा. तर काय करायचं आहे, थोडीशी मसुराची डाळ जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि तुम्हाला एक केळीचं जे पान असतं तर ते घ्यायचं आहे. आता सपोज तुमच्याकडे केळीचं पान तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही एक प्लेट घ्या, फक्त प्लॅस्टिकची घेऊ नका, इतर कोणतीही तुम्ही प्लेट घेतली तरीही चालेल. तुम्ही केळीच्या पानावरती सेम अशाच पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीत उपाय करा किंवा प्लेटमध्ये सुद्धा ज्या पद्धतीत सांगणार आहे त्या पद्धतीने उपाय करा.
देवघरामध्ये तुम्हाला एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. दिवसभरामध्ये कधीही संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक त्रिकोण जो असतो तर तो काढायचा आहे किंवा त्या केळीच्या पानावरती तुम्हाला त्रिकोण जो असतो तर तो काढायचा आहे. त्रिकोण हा तुम्ही लाल जो शेंदूर असतो तर त्याच्या साहाय्याने काढायचा. जर तुमच्याकडे शेंदूर नसेल तर कुंकवाच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. त्या त्रिकोणमध्ये तुम्हाला जी मसुराची डाळ आपण घेतलेली आहे तर ती भरायची आहे. संपूर्ण तो त्रिकोण त्या मसुराच्या डाळीने आपल्याला भरायचा आहे. कुठेही जागा रिकामी राहता कामा नये अशा पद्धतीत भरा. नंतर एक छोटासा गुळाचा जो खडा आहे तर तो त्या डाळीवरती तुम्हाला मध्यभागी ठेवायचा आहे. त्यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तिथेच देवघरामध्ये ठेवायची आहे आणि श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे. माझ्या जीवनातील जे काही दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर कर. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला श्री गणेशाची आराधना करायची आहे. काही मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण करायचं आहे. त्यामध्ये पहिला जो स्तोत्र आहे ते म्हणजे तुम्हाला संकटमोचन गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्यानंतर ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अशा 3 सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहे. आणि नंतर तुम्हाला ही जी डाळ आहे तर ती अर्धा तास 1 तास तिथे ठेवायची आहे. त्यानंतर ही डाळ तुम्हाला गूळ आणि डाळ संपूर्ण उचलायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गायीजवळ जायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि ही डाळ आणि गूळ तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. गणेशाला प्रार्थना करायची आहे. गायीमध्ये साक्षात 33 कोटी देवी देवता असतात आणि आपण जी काही इच्छा व्यक्त करतो ज्यावेळेस आपण ती गाईला सांगतो त्यावेळेस आपली ती इच्छा साक्षात 33 कोटी देवी देवतांपर्यंत जात असते आणि आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. आता बघा, जर तुमच्याकडे आजूबाजूला कुठे गाय नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही ह्या सर्व वस्तू टाकू शकतात. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.